Rajkiykatha YouTube चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही पुणे जिल्ह्यातील दौंड विधानसभा हा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहणार आहोत. एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार चोवीस या कालावधीमधील राजकीय कथा म्हणजेच जे विधानसभेला आमदार निवडून आले त्यांच्याच कथा. एकोणीसशे सदुसष्ट ला काँग्रेस पक्षामधून पी जे तात्याबा यांना चौदा हजार नव्याण्णव इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे बहात्तर ला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उषादेवी कृष्णराव जगदाळे यांना एकवीस हजार चारशे पासष्ट इतकी मते मिळाली. एकोणीसशे अठ्याहत्तर ला जनता दलाचं वादळ महाराष्ट्रामध्ये होतं. जनता दलाचे उमेदवार राजाराम बाजीराव ताकवणे यांना सव्वीस हजार नऊशे चाळीस इतकी मते मिळाली आणि राजाराम बापू हे आमदार झाले. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कृष्णराव बाजीराव जगदाळे यांना एकोणतीस हजार नऊशे चव्वेचाळीस इतकी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय काँग्रेस समाजवादी म्हणजेच sharad pawar यांचा गट उषादेवी कृष्णराव जगदाळे यांना तेहतीस हजार चारशे आठ इतकी मते मिळाली आणि आमदार झाले. खऱ्या अर्थानं उषादेवी जगदाळे यांना दोन वेळेला आमदार होण्याचा मान या मतदारसंघातून मिळाला. एकोणीसशे नव्वद साली अपक्ष सुभाषराव बाबूराव कुल यांना एकोणसाठ हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुभाषराव बाबूराव कुल हे महाराष्ट्रात उच्चांकी मताने निवडून आले, त्यांना एक लाख एकवीस हजार नऊशे चौदा इतकी मते मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही वेगळी झाली, वेगळा पक्ष स्थापन केला. त्याच पक्षामधून सुभाष कुल हे ब्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न इतकी मते घेऊन विजयी झाले. दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून रंजना सुभाषराव कुल यांना एक लाख सतरा हजार तेवीस इतकी मते मिळाली, त्या आमदार झाल्या. दोन हजार नऊ साली अपक्ष उमेदवार रमेश अपा थोरात यांना पंच्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस इतकी मते मिळाली, ते अपक्ष आमदार झाले. दोन हजार चौदा साली महादेव जानकर यांच्या पक्षाच्या माध्यमातून म्हणजेच राष्ट्रीय समाज पक्ष या माध्यमातून राहुल सुभाषराव कुल यांना सत्याऐंशी हजार एकशे पंधरा इतकी मते मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती राहुल कुल यांना एक लाख दोन हजार सातशे त्रेसष्ट इतकी मते मिळाली आणि दोन हजार चोवीस साली राहुल कुल यांना भाजप पक्षाच्या माध्यमातून एक लाख वीस हजार चोवीस इतकी मते मिळाली. हा होता दौंड विधानसभेचा राजकीय आढावा, राजकीय इतिहास. याच विधानसभामध्ये काँग्रेस, जनता दल, भारतीय काँग्रेस, अपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष, भाजप अनेक उमेदवार इथे निवडून आले. खऱ्या अर्थानं दौंड एकोणीसशे सदुसष्ट साली स्थापन झाला. या मतदारसंघानं राज्याला बरंच काही योगदान दिलेलं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.